तुम्हाला माहिती आहे का, आपण अशा व्यक्तीला कधीच बदलू शकत नाही ज्या माणसाला हेच रिअलाईज झालेलं नाही आहे की त्याचं काहीतरी चुकतंय. झोपलेल्या माणसाला तुम्ही उठवू शकता, पण झोपेचं सोंग करत असणाऱ्या माणसाला तुम्ही कधीही झोपेतनं उठवू शकत नाही. आणि हे आपल्याला बऱ्याच वेळा फार लेट कळतं किंवा आपण ते एक्सेप्ट करायला तयार नसतो की समोरचा व्यक्ती असाच आहे आणि तो व्यक्ती आपल्या सांगण्याने बदलणार नाही. हे बघा, लाईफमध्ये खूप सिम्पल फॅक्ट आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःमध्ये बदल घडवून आणणार नाही तोपर्यंत तुमचं आयुष्य आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांचं आयुष्य ग्रो होणार नाही आहे, तुमची प्रगती अजिबात होणार नाही आहे. आणि आपल्या आजूबाजूला बरीच लोकं अशी असतात जे चुकतात, तीच चूक सारखी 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 परत परत करत राहतात आणि नंतर ते नशिबाला दोष देत बसतात की माझ्या नशिबात चांगल्या गोष्टीच नाही आहे किंवा माझ्या नशिबात काही चांगल्या गोष्टी होतच नाहीत म्हणून. पण ज्यावेळेस त्यांना कोणी जाऊन त्यांची चूक दाखवायचा प्रयत्न करतं किंवा त्यांना सांगायचा प्रयत्न करतं की तुम्ही अशा प्रकारे तुमच्या लाईफमध्ये ग्रो करू शकतात किंवा प्रगती करू शकतात, त्यावेळेस ते म्हणतात की माझं तर काही चुकतच नाही किंवा ते एक्सेप्ट करायलाच तयार नसतात. अशा वेळी आपणच तिथून पळ काढलेला बरा असतो. अशा लोकांपासून चार हात लांब राहिलेलंच कधीही बरं असतं. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीला स्वतःची चूक माहीतच नाही आहे किंवा कबूलच करायची नाही आहे त्या व्यक्तीला तुम्ही कितीही ज्ञान द्या, तो व्यक्ती कधीही सुधारणार नाही. विचार कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशाच अजून व्हिडिओसाठी मला नक्की फॉलो करा.